कापड उद्योगामध्ये कपड्यांच्या निर्मितीमध्ये व रंग देण्याच्या प्रक्रियेत विविध रासायनिक घटकांचा वापर केला जातो. या उद्योगातून वॉशिंग, ब्लिचिंग आणि डाईंग प्रक्रियेतून बाहेर पडणाऱ्या सांडपाण्यामध्ये विषारी रसायने मिसळलेली असतात. त्यामुळे परिसरातील जलस्रोत प्रदूषित होत असून पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. अशात नैसर्गिक पद्धतीने कपड्यांचे रंग बनवण्याचे काम पुण्यातील एक कंपनी करत आहे. बॅक्टेरिया म्हणजेच जीवाणूपासून हे रंग तयार केले जातात. पारंपरिक सिंथेटिक रंगांना शाश्वत, आरोग्यदायी आणि पर्यावरणास अनुकूल पर्याय देण्यासाठी नैसर्गिकरित्या जीवाणूंपासून बनवलेले हे सेंद्रिय रंग बनवण्याचे काम ही कंपनी करत आहे.
मी वैशाली कुलकर्णी आणि आमची ही जर्नी कॉलेजच्या दिवसापासून सुरू झाली. आपण नेहमी बघतो की टेक्स्टाईल डाईंग वगैरे असतं, तर पाणी ते ट्रीट करून वॉटर बॉडीजमध्ये सोडलं जातं आणि तुम्ही बघाल तर आपले समुद्र वगैरे ते सगळे कलर वॉटर दिसतं त्याच्यात आपल्याला. तर ते रंगीत पाणी आपल्यासाठी तर घातक आहेच, वरतून जे आत ॲक्वॅटिक लाईफ आहे त्याच्यासाठी पण ते घातक आहे. तर ते त्याच्यावर आता खूप रिसर्च चालू आहे की आपण क्लीन वॉटर कसं बनवू शकतो. तर त्या संदर्भात आम्ही एकदा डिस्कशन करत होतो की आपण नेहमी म्हणतो की prevention is better than cure. तर पहिले आपण सेफर कलर बनवूया, म्हणजे जे आपल्या ॲक्वॅटिक लाईफला घातक नसतील आणि इवन आपल्या ह्युमन कन्झम्पशनसाठी सेफ असतील आणि मग त्याला मग जरी ते पाण्यात जरी सोडले तर ते आपोआप डिग्रेड होतील, ज्याला आपण बायोडिग्रेडेबल म्हणतो. तर तिथून त्या विचाराने आमची जर्नीची सुरुवात झाली. तर ती ॲक्च्युली आमची सुरुवात होती आणि हा रिसर्च असा काही नवीन नाही आहे. हा रिसर्च पुस्तकामध्ये आहे, पण तो कोणी कमर्शियल लेवलला अजून एक्सप्लोअर केला नाही आहे. तर आम्ही भारतात कमर्शियल लेवलला करणारे सुरुवात आम्हीच केली. त्यानंतर जरी हा कलर आपला जीवाणूंपासून बनला आहे, पण जो फायनल प्रोडक्ट जो आम्ही देतो त्याच्यात काहीच जीवाणू नाही आहेत. ते म्हणजे ती नुसती एक रंगीत पावडर आहे, जसे आपल्याला दुसरे पावडर मिळतात तशी ती सेम पावडर आहे. तर लोकांकडून प्रतिसाद हाच चांगला आहे, कारण काय की कोविडनंतर लोकांचा दृष्टिकोन बदलला आहे. लोकांना थोडं नॅचरल प्रोडक्ट्समध्ये जास्त प्रेफर करतात. आता आजकाल तुम्ही बघितलं की ऑर्गॅनिक फूड्स, ऑर्गॅनिक भाज्यांमध्ये जास्त लोकांचा कल झाला आहे. तर नॅचरल कलर्स म्हणून हा जेव्हा आम्ही मार्केटमध्ये बघतो तर लोकांचं इन्क्लिनेशन चांगलं आहे, प्रतिसाद चांगला आहे. आता सध्या तरी आता आमचं प्रोडक्शन थोडं पायलट लेवलला आहे, त्यामुळे जरा महाग आहे कम्पेअर्ड टू एक्झिस्टिंग प्रोडक्ट जे आहेत. पण आमचं व्हिजन आहे पुढे नेक्स्ट 1 ते 1.5 वर्षात आपल्याला जे एक्झिस्टिंग प्राईजमध्ये मिळतात कपडे, त्याच भावात आमचे कपडे पण येतील. ही आमची आज जसं जसं आमचं प्रोडक्शन लेवल वाढेल तसं तसं आमची कॉस्ट कमी होईल. तर हे याला एक फर्मेंटेशन टेक्नॉलॉजी इन्वॉल्ड आहे, तर त्या फर्मेंटेशन टेक्नॉलॉजीने ते आपोआप आपले ग्रो करतात. म्हणजे एकचे दोन होतात, दोनचे चार होतात. जसं आपण घरी दही किंवा विरजण लावतो तसंच सेम प्रोसिजरने ही टेक्नॉलॉजी आहे, फर्मेंटेशन टेक्नॉलॉजी.